नमस्कार. आजच्या कवितेचे नाव आहे धरत्रीले दंडवत. काया काया शेतामंदी घाम जिरव जिरव, काया काया शेतामंदी घाम जिरव जिरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव. येता पिकाले बहार शेता शेतात हिरवय, येता पिकाले बहार शेता शेतात हिरवय, कसं पिकल रे सोनं हिरव्यामधून पिवय. अशी धरत्रीची माया अरे तिले नाही सीमा, अशी धरत्रीची माया अरे तिले नाही सीमा, दुनियाचे सर्व पोट तिच्यामधी झाले जमा. शेतामंदी भाऊराया आला पीक गोंजारत, शेतामंदी भाऊराया आला पीक गोंजारत, हात जोडीसन केला धरत्रीले दंडवत. शेतामंदी भाऊराया खाले वाकला वाकला, शेतामंदी भाऊराया खाले वाकला वाकला, त्यानं आपल्या कपाई टिया माटीचा लावला, त्यानं आपल्या कपाई टिया माटीचा लावला. कवयित्री बहिणाबाई चौधरी. धन्यवाद.